अम्माबाई, तू कशी आली?
का कशी आहे कशी आली म्हणते, माय वाटुळ वाटुळ करून टाकलं.
कायचं वाटोळं केलं बा? सगळंच तर बरोबर आहे. घर झालं, सगळं झालं, चांगले घरचे लोक आहे, परिवार चांगला आहे. का पाहिजे अजून तुले?
का वाटुळ वाटू नाही केलं तर का त्या जवाईनं मला हकलून टाकलं घराच्या बाहेर.
नाही केले. माझे जवळ चांगलेच आहे.
माय बंद बंद करून टाकलं.
नाही झालं वन तुवालं, सगळेच परिवार चांगला आहे.
का चांगलं आहे, मी नाही गेला आता, तर मी जातच नाही तिकडं.
नाही नाही, जाच लागन.
माझा भाऊ कुठं दिसून नाही राहिला घरी. मी आता जातच नाही तिथं. मी का पाणी भरायला जाऊ का तिथं? दुरून दुरून पाणी भरायला लागते उन्हात ना तानात, आणि तू म्हणते जा तिकडं. मी 4-5 महिने जातच नाही आता, इथून हालतच नाही मी आता.
बाई, परपंच करायला लागते नेटका. हा, मी नाही काढले का दिवस? मी नाही दिवस काढले तशाने आपणही काढायचे चार दिवस, सगळ्यावरच राहते बाई.
मी गिन नाही काढत दिवस, तर तुम्ही वय पलच्या बाया दिवस काढणेवाले. मी नाही काढत.
नाही बाई, विचार करायला लागते. जवाई चांगला आहे, सगळं चांगलं आहे, सासू चांगली आहे.
मी त्यानं हकलून दिलं मले.
तुले माय भेटली सासू, बाप जईवाई बाप भेटले, मग कसं पाहिजे परिवार?
का हो नुसतं भाषण जोडताय? काय खायला द्याव, चाय पाणी आणाव का काही नाही? पोरीला काही विचारत नाही, काही नाही, नुसतं आपलं सांगत राहते. हा, मी ना सांगायला लागलं तर नुसतं ते कम हो खतमाचं कामच नाही. मी गिन नाही जात तिथं.
एक तर इथं प्रेशर नाही आहे आणि लढून कोण राहिलं का भुकून कोण राहिलं का घरामध्ये. मायली चला ते ठेवून द्या डबकी. तू कवा आली वा?
का कवाली म्हणते, त्या जवाईनं मला खेदलं. आता मी कोणाच्या तोंडाकडं बघू?
गाढवाच्या तोंडाकडं पाय कोणाच्या नाही तर का.
आ
अगं इथं काय आली? पहिलेच माझ्या लग्न इकडे जुळून नाही राहिलं.
तर मी जाऊ कुठं? माय घर नाही का? माय घर नाही का?
होय तुझे घर, पण आता माझ्या लग्नाचं कसं? का झालं? मी ज्या बहीण मामी तिथून हाकता हाकता या लागलं मले. कोण कुत्रं होय का म्हणलं इलारत आहे घरामध्ये.
मग राहिलं सुरू टाकू नाही याच काय आला लवकरच.
मले का माहिती कुत्री इलारत आहे म्हटलं घरी कोणती होय, तर त्याच्या कारणानं आलो मी धावत धावत.
तुले तुले का बहिणीचाही आवाज नाही समजत का?
तसा बहिणीचा काऊन का झालं?
मग
का झालं? कोण कोण मारलं, काऊन आली अचानक?
का का झालं का झालं म्हणते, माय वाटुडं वाटुडं करून टाकलं माय जीवनाचं, माय संसाराचं. मग
कुठं वाटोळं केलं बहीण माझे? ते हे आहे ना, 10 एकर जमीन आहे, धान आहे.
काय धान आहे, धान पाहिजे झालं एवढं. धान कापायला चाल म्हणते, धान कापायला चाल म्हणते, गेलते 2 दिवस.
आजवरी जवळ नाही नेलं तर एखाद दिवस गेलो तर का झालं? एखाद दिवस धान कापायला जाच लागते.
एवढ्या तेवढ्या फसण्यात, तेवढ्या पाणी याच्या मंदी ज्याला ते गाडणार तुडवत तुडवत.
हा,
मग चालली जा आपल्या आई बापाच्या घरी म्हणते, नाही याची इथं म्हणते.
ते तेवढं कराच लागते.
न थैला दिला, बॅगही नाही दिलं न तुला न.
थैला दिला तो.
मी आता कोणाच्या तोंडाकडं पाहू का? मलाच नाही माहित, माझ्या पोरीला हाकलून दिलं.
अहो जवाई जवाईच आहे ते, आपला शेवटी नवरा नवराच होते. तू एक काम कर, मी जवाईसोबत बोलतो आणि त्याले म्हणतो का घेऊन जा म्हणतो, तुम्ही त्याले समजवतो.
नाही, मी आता 1-2 महिने जातच नाही. आणि उन्हाळ्याही काढतो आली वेळ तर मी उन्हाळ्यातही नाही जात.
एक दोन
जोपर्यंत त्या वावरातलं काम खतम नाही तोपर्यंत जातच नाही मी.
अहो आता कुठं माही ड्युटी लागली बिचारे, आता मले ड्युटी करू दे ना, लग्न करायचं आहे मले, तर आता काही धांदल होऊ नको देऊ.
अरे राहू दे बापू, तिचा राग शांत होऊ दे, मग नंतर जाईन ते.
अहो मग माही ड्युटी लागली जमतेम, तर आता मले लग्न तर करा लागन ना.
राहू दे ना तुझी ड्युटी गिनी येऊ दे. त्या लग्नाची येऊन पडली न माई एवढं हे झालं तर ते नाही त्याची नाही येऊन पडली.
अहो मोठ्या मुश्किल ना ते पाहुणे येऊन राहिले ते मुंबईचे.
ते येऊ दे ना तर का करणारे, एकच बहीण आहे म्हणून.
मग इतकी चांगली रूपवान पोरगी आहे, शोधल्यानं शोधत भेटणार नाही मले.
हम्म. हो, आसमाची होई का काका का?
हा आसमानची इंद्राची परीस आहे आणि हर कलामध्ये तिच्यामध्ये कलेमध्ये हुशार आहे ती पोरगी.
हम्म.
हा सर्व गुण संपन्न आहे, असं कोणतंच काम नाही का तिच्यानं होत नाही.
हम्म.
मग इतकी चांगली पोरगी आहे, ते येतो म्हण तिच्या बहीण मामी, तर आता हे असा वाटूळ झालं.
मग हाकलून दिलं त्यानं. का म्हणते?
तू हाकलू नको, गरबाईमध्ये काही घेऊ नको. आता मी जवायला फोन करतो, तुम्ही म्हणतो न्या म्हणतो 4 दिवस धान कापायचं आहे तर मग लागत तर धान लावायच्या वेळेस नका नेऊ म्हणतो, झालं.
धान कापायचं ते तेच जड काम आहे तर तिथंच ने म्हणते, आणि जे हलका आहे तिथं नको नेऊ म्हणते.
तर मले काम आहे धान कापाचं हलका आहे का धान लावायचं जड आहे, काम आहे तेवढं.
होय का काय? हो,
मी का वावर आहे माझ्या घरी.
म्हणून मला वावरवाला पाहिजे नाही. मग नुसतं वरण वरण खा लागते सांज सकाळ, दुसरं भाजीपाला दिसावंच नाही.
खेड्याची वस्ती तशीच राहते, वरण खास लागते गावामध्ये.
हम्म. तिकडली भाषा बिन कोणच्या वे का, ये न ये इकडं, जा न ये इकडं, कोणची वय म्हणते.
अरे भाषामध्ये का पल्ला आहे, भाषा आहे हाय तर आहे, भाषेची कदर करायला.
हम्म. हो, जेवलो का न खाल्लो कास करते, अशी भाषा तिकडं वराड्या वराडे का नाही झाडी पट्टा.
ते त्याची त्याची भाषा अलग आहे. आता बरोबर आहे, त्याची भाषा अलग आहे.
हो, मग
खाल्लो का, घेतलोस का, ये ये न ये, ये न ये. मी बिन म्हणत जाईन माझ्या बायकोले, ये न ये, जा न ये.
इती गेलतो न तिती. मला नाही आवडत अशी भाषा. पाहिजो मडकं हे करशील.
मी का म्हणतो, शांत दिमागानं घे. मी खरंच सांगतो, जवायला समजवतो, येतो. आता तू एक काम कर, मला पाहुणे पाहायला येऊन राहिले मुंबईचे.
हम्म.
पोरगी मी पाहूनच आहे. तर मग मला पक्का करायचं आहे.
तर पक्क का करायचं आहे तुले?
मला लग्न पक्क करायचं आहे.
तर लग्न पक्क करते तू, एकट्यानंच होणार आहे पक्क?
एकट्यानं म्हणजे सगळ्याच्या नाही ना, जवाईच नाही दिसत ना, तर मग का म्हणन, जवाई कुठे गेला म्हणून ते वाला का विरोधात आहे का म्हणन, मग का म्हणन मग.
मग
कशाने होईन माय, मी मुश्किलनं ती पोरगी भेटली तर ते बी चालली जाईन.
बोलवायचं.
मग कोण कोण करणार आहे?
मला माहित होतं का पाहुणे येणार आहे म्हणून. असं माहे झालं तर मी आली असती का? मी माय घर नाही का हे?
अरे होय घर, अरे होय घर.
कवा येऊ जाऊ शकतो मी.
आता बहीण आहे म्हणून तर जवळ कुठं आहे म्हणून तुमचा कुठं आहे?
तर गेले म्हणतो तिथं मुंबईले.
मुंबईला कायले गेले म्हणून? इथं आम्ही इथं आलो म्हणून तुम्ही जवळ ठेवायला पाहिजे म्हणून.
भाकरासाठी गेले म्हणाचं सांगून द्यायचं. माल्याचं दुकान लावलं म्हणून तिथं.
काय सांग ना आई, काही ना काही गोष्टी.
राहू दे बापू, आता गरम मध्ये नको म्हणू, राहू दे तिले किती दिवस राहते तर.
माय आता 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 अरे आता आता कुठं माझी ड्युटी जॉईन झाली हा, आणि आता पाहुणे येऊन राहिले पाहिले मोठ्या मुश्किलनं.
जेवाय खावायचं विचारलंच नाही. कालही जेवली नाही मी, आजही जेवली नाही.
ती लपून ठेवून देऊ.
एखादी पोरगी, एखादी पोरीतले ते पाहुण्यातले एखादी बाई गेली अशी पाहिले, हा तिथं तू तू लपून दिसली तर मग ते का म्हणन? हा मग हे बाई कोण आहे म्हणून इथं लपून आहे मग?
मी काय लपू इथं? मी काय इथं चोर वय का? मी लपणार आहो इथं? हा.
तूच तर म्हणत आहे हा मी लपून जाणार हे जाणार, आई बी म्हणत आहे तशी. आणि आता म्हणते तूच म्हणते मी काय लपू नको लपू, मी करीन ते पाहुण्याचं का करायचं आहे तर. जाऊ दे, आली ना आता जेवण वगैरे कर आणि आराम कर, मग मी पाहतो का झालं तर. ठीक आहे, येतो.
ताजी भाजी केली, भेंड्याचं आरण केलं, बढिया, माझ्या फेवरेट आहे. हम्म. यायला खोटं सांगून दिलं म्हणजे मला राहायला भेटलं पाहिजे म्हणून काही बनवते दिली येईल.